शिर्डी शहरातील अवैध व्यवसाय व वाढती गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी गुन्हे अन्वेषण विभाग व शिर्डी पोलीस यांच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम सुरू आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या गुप्त खबरीने माहिती दिली की शिर्डी येथील हॉटेल राजे कणकुरी रोड शिर्डी येथे एक तरुण गावठी कट्ट्यासह उभा असून तो विक्रीच्या तयारीत असल्याचे समजताच चौदा फेब्रुवारी रोजी सापळा रचून पोलीस पथकाने अमोल सिद्धार्थ दिवे वय चोवीस, राहणार गोवर्धन नगर, शिर्डी यास शिताफीने पाठलाग करून जेरबंद केले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी पिस्तल, पंधराशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस, वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल असा सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिवे याची अधिक चौकशी केली असता त्याने श्रीरामपूर येथील फरार आरोपी मुजम्मिल हारून बागवान याच्याकडून खरेदी करून विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे. अमोल दिवे याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावन्न दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या विरोधात या अगोदर देखील शिर्डी राहता पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार धाकराव, मनोहर गोसावी, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, प्रमोद जाधव, अमृत आढाव, प्रशांत राठोड, रमीज राजा अत्तार, महादेव भांड या पोलीस पथकाने केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.